नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
पोलीस वर्धापन दिनानिमित्त कल्याण पश्चिम येथे बंड पथक विद्यार्थी रॅलीचे आयोजन. ठाणे जिल्ह्यात RCP अधिकारी युनिटचे कार्य खरोखर कौतुकास्पद आहे. 6 जानेवारी वार शनिवार रोजी सकाळी 9 वाजता कल्याण शहर पोलीस वाहतूक विभाग व RSP संघटन नागपूर विभाग कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याण पश्चिम येथे पोलीस वर्धापन दिनानिमित्त ACP Ghete साहेब, वरिष्ठ वाहतूक पोलीस निरीक्षक गिरीश बने यांच्या नेतृत्वाखाली रस्ता सुरक्षा अभियान जनजागृती मोहिमेअंतर्गत महात्मा फुले चौक ते शिवाजी चौक या दरम्यान रॅली काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी वाहतूक नियमांबद्दल माहिती, घोषणा देण्यात आल्या. यावेळी प्रसंगी पोलीस आयुक्त घेटे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहतूक विभाग कल्याण गिरीश बने, RSP CD संघटन नागपूर यांच्या मार्गदर्शनानुसार ठाणे ग्रामीण, पालघर जिल्हा आणि नाशिक विभागीय RSP अधिकारी युनिट कमांडर डॉक्टर मनीलाल शिंपी यांचंही मोलाचं मार्गदर्शन लाभत आहे. कल्याण dombiwali शहर समादेशक अनंत किनगे, RSP अधिकारी बन्सीलाल महाजन, बापूराव आधारकर, शाळेचे RSP अधिकारी जितेंद्र सोनावणे, सिद्धार्थ माध्यमिक शाळेचे विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. कल्याण शहर वाहतूक पोलीस विभाग यांच्या वतीने शाळेचे मुख्याध्यापक अजित कांबळे यांचे मनपूर्वक आभार मानले. RSP अधिकारी युनिटचे कार्य खरोखरच स्तुत्य आहे. आमचे जीवन सेवेसाठी या ब्रीदवाक्यानुसार कल्याण dombiwali ठाणे जिल्ह्यातील RSP अधिकारी कर्तव्य करतात, अशा शब्दात ACP Ghete साहेब यांनी कौतुक केलं. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ACP कार्यालयातील पोलीस अधिकारी, वाहतूक पोलीस अधिकारी, वाहतूक वॉर्डन यांनी विशेष परिश्रम घेतले. Bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.